फिरायचं असतं आणि सो म्हणजे मी हे असं केलंय की लहानपणापासून एक आपल्याला असतं ना की टूर कसं जायचं, आपल्याला एवढं बघता येणार नाही, आपल्याकडे एवढेच पैसे आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींना मागे ठेवा. Come, have a meeting with us, see what kind of tours we have curated for you if you want to curate a tour. आणि खरंच सांगते की अत्यंत अफोर्डेबल प्राइजेसमध्ये तुम्हाला इथे तुमच्या आवडीचं ठिकाण पाहायला मिळेल, एक्सपिरियन्स करायला मिळेल. सो कुठल्याही प्रकारचं एक आपल्याला कसं जमेल, आपण कसं करायचं, हे सगळं विसरा. आता आपण लिटरली 2025मध्ये आहोत आणि आपल्याला तर माहिती आहे मराठी लोक कुठेच कुठेच कमी पडलेले नाही. तर या आणि अगदी दिलखुलासपणे तुमचे प्रश्न विचारा, तुम्हाला जे जे वाटतंय ते विचारा. We are all here to answer your questions. माझ्या ऑडियन्सशी सुद्धा कनेक्ट व्हायला मिळतं. याच्या पलीकडे अजून काय पाहिजे, नाही का? म्हणजे आमचं असं ठरलं आहे की जेव्हा पण मी जाईन तेव्हा या संपूर्ण टूर सोबत जाईन आणि त्यांना जे जे जसं जसं आहे, मग ते चेरी ब्लॉसम खाली त्यांना चंद्रा पोजमध्ये फोटो काढायचा आहे तर मी तेही करू शकते. सो मी सुद्धा खूप उत्सुक आहे या सगळ्या लोकांना भेटायला, माझ्या ऑडियन्सला, आणि अजून ऑडियन्स घेऊन यायला. म्हणजे हे ऑडियन्स येऊन माझा चित्रपट पण बघतील ना भाई. मला खूप फायदे आहेत या लोकांबरोबर जॉईन व्हायचे.
तर त्यांना आम्ही सोडून नाही आलो. आम्ही काय केलं? आम्ही त्यांना थांबवलो तिथे. आमचा माणूस थांबला, टूर मॅनेजर थांबला तिथे त्यांच्याबरोबर. तिथले खूप मोठे बिल्डर आहेत, राईट? तर ते पॅनिक झाले होते की पासपोर्ट हरवलं. पासपोर्ट कोणाचंही हरू शकतो, राईट? तर थांबले त्यांच्याबरोबर. त्यांचं फ्लाईट शेड्यूल जे आहे, शेड्यूल त्यांचं चेंज केलं. आमच्या टूर मॅनेजरचं इमिजिएटली आम्ही फ्लाईट शेड्यूल चेंज केलं. होळीचा दिवस होता, राईट? त्याच्यामुळे स्पेनचं जे काउन्सिलेट होतं ते मॅड्रिडमध्ये, ते बंद होतं. तर अजून 2 दिवस वाढले. वी एन्श्युअर्ड की त्यांचं जे पॅनिक लेवल जे आहे, म्हणजे त्या कम्फर्ट लेवल जे आहे, so they should not panic. त्यांचं कम्फर्ट लेवल आम्ही त्यांचं एन्श्युअर केलं की that is they are very comfortable. आणि बरोबर त्यांचं सगळं ते नवीन पासपोर्ट इश्यू करून, जे टेम्पररी पासपोर्ट होतं ते आम्ही परत त्यांना, आमचे टूर मॅनेजर ते घेऊन आले त्यांना. तर कोणालाही आम्ही असं त्यांना असं जर सोडू शकत नाही, because they are our guest, not our clients.
Correct, exactly. महिलांकरता आहे. आता या लंडन शॉपिंगमध्ये आम्ही काय करतो, अशा अनेक जागा आहेत लंडनमध्ये, मग ते बायस्टर विलेज आहे जिकडे 70-70% त्या त्या सीझनमध्ये तुम्हाला कमी किमतींमध्ये, म्हणजे 70% ऑफ अशा कमी किमतींमध्ये तुम्हाला शॉपिंग करायला मिळतं. मोठमोठे ब्रँड्स आहेत आणि ते ब्रँड्स तुम्हाला 70% ऑफमध्ये मिळतं. आता अशा ठिकाणी मी का नाही जाणार, हो की नाही? आज वुमन्स डे आहे म्हटल्यानंतर या शॉपिंग टूरबद्दल बोलायलाच पाहिजे.
बोलायलाच हवं.
आता coming back to your safety this thing, मला असं वाटतं की कुठलीही टूर असो, एस्पेशली जेव्हा जॉय क्रू कुठलीही टूर नेतं, safety is their main priority. जर म्हणजे तिकडचं टेम्परेचर कसं आहे, तिकडची हवा कशी आहे, या बाबतीत ते खूप आधीपासनं स्टडी करतात आणि त्याच्याशिवाय ते कुठलीही टूर प्लॅन करत नाही. सो खरोखरच सांगते, म्हणजे आज तुम्ही बघा, आज एवढे सिनियर सिटीजन आज इतका वेळ इथे आमचे गेस्ट ऑफ ऑनर म्हणून तिकडे बसले, ते उगाच बसलेले नाही आहेत. त्यांची औषधं, त्यांना काय त्रास होतो, काय त्रास आहे, इकडून इंडियातनं आम्ही घेऊन जाणार तर समजा काही इमर्जन्सी आली तर कुठे हॉस्पिटल आहे, कुठला डॉक्टर, या सगळ्या गोष्टींचा एक डिटेल स्टडी होतो आणि तेव्हाच एखादी टूर जी आहे ती प्लॅन होते.